मॅडम, एक पेशंट आला आहे. खूप सिरियस कंडिशन आहे. नर्सने डॉ. मैथिलीला सांगितले. तसे मैथिली केबिनमधून बाहेर पडली आणि त्या पेशंटकडे आली. त्याला बघून एकदम तिला धक्काच बसला. खोल गेलेले डोळे, क्षीण झालेला चेहरा, एकदम अशक्त असा तो. त्याच्याकडे तिला पाहावेना. पण डॉक्टर होती ती. मनावर संयम ठेवून त्याला चेक केले तिने. तो हलकाच हसला तिच्याकडे बघून. हसायलाही ताकद नव्हती त्याच्याकडे. मैथिलीने त्याचा एक्सरे काढायला नर्सला सांगितले. त्याला खोकलाही जास्त होता. त्यात कोरोनाचा संसर्ग असण्याची दाट शक्यता मैथिलीला वाटत होती. एकेकाळी त्याच्यावर जीव ओवाळून टाकायला मागेपुढे न बघणारी मैथिली आज तिच्या मोहितची ही अवस्था पाहू शकत नव्हती. कुठे तो पाणीदार टपोऱ्या डोळ्यांचा मोहित आणि आज हा असा. मैथिली तिथे थांबू नाही शकली. आपल्या केबिनकडे आली. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. कोणी असं आपल्याला रडताना बघू नये म्हणून खूप संयमाने तिने अश्रू रोखले. 2 वर्षात मोहितची ही अवस्था का झाली असेल? त्याचं तर लग्न झालं होतं, मग? ती तिच्याच विचारात हरवली. मितू, बोललो गं घरी खूप मनवण्याचा प्रयत्न केला आईला, पण आई समजूनच घेतच नाही. तू नुसती MBBS असतीस तर गोष्ट वेगळी होती. म्हणजे काय मोहित, मुलींनी पुढे जायची, यशस्वी व्हायची स्वप्न बघायची नाहीत का? आज एक शिकलेली सुशिक्षित मुलगी आपले करिअर आणि दोन्ही घर व्यवस्थित सांभाळू शकते. मितू, मला मान्य आहे गं सगळं, पण माझे आईवडील जुन्या विचारांचे आहेत. त्यांना आपली सून एक ICU consultant म्हणजे त्यांना पचनी नाही पडत. मे बी तू घराकडे माझ्याकडे दुर्लक्ष करशील असे वाटते. मोहित, माझा निर्णय ठाम आहे. मी ही परीक्षा देणार आहे. तू ठरव तुला मी हवी आहे की नको. नाहीतर तुझा मार्ग वेगळा आणि माझा वेगळा. Mitu, I am sorry. I can't. मला आईवडिलांच्या पुढे जाता येणार नाही. ओके मोहित, पण प्रेम करताना पण जर तुझ्या आईवडिलांचा विचार केला असतास तर आज ही वेळच आली नसती. यावर मोहितकडे बोलायला काहीच शब्द नव्हते. दोघांच्या वाटा वेगवेगळ्या झाल्या. मोहितचा नकार मितूने खूप धीराने पचवला. तिने डॉक्टर होऊन समाजसेवा करण्याचं व्रत अंगीकारले होते. ते असं मधूनच सोडण्यासाठी नाही. तिने सगळं काही बाजूला सारून जोमाने पुढचा अभ्यास सुरू केला आणि डॉ. Maithili Sane ICU consultant ही पदवी मिळाली. गेली 2 वर्ष तिला मोहितबद्दल काहीच माहिती नव्हती. फक्त एका कॉमन फ्रेंडकडून त्याचं लग्न झाल्याचे समजले होते आणि आज असा तिच्यासमोर अनाहूतपणे तो आला होता. संध्याकाळी मोहितचे रिपोर्ट आले. त्याचे लंग्स कामातून गेले होते. ड्रिंक आणि स्मोकिंगमुळे त्याला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला होता. रिपोर्ट वाचून मितूचे डोळे भरून आले. त्यात भर कोरोनाही झाला होता. मोहित यातून बरा होईल की नाही काहीच सांगता येत नव्हते.
नर्सला त्याला द्यायची मेडिसिन सांगून मैथिली घरी आली. फ्रेश होऊन चहा घेत होती. मीतू, त्या सातव्या मजल्यावरच्या पाटील काका काकू दोघंही कोरोना पॉझिटिव्ह निघाले. त्यांना हॉस्पिटलाइज केले आज. आई, या आजाराचे काही सांगता येत नाही. तू आणि बाबा काळजी घ्या. अजिबात बाहेर पडू नका. मीतू, तुझ्या बाबांना सांग. उगा आपला रोज संध्याकाळी गार्डनमध्ये जाऊन बसतात. बाबा, कशाला जाता तुम्ही बाहेर, तुम्हाला डायबिटीजसुद्धा आहे. मीतू बाळा, अगं सोसायटीच्या गार्डनमध्ये बसतो आम्ही, दोघं तिघं असतो फक्त, तेही अंतर ठेवून बसतो. तरी पण बाबा काळजी घ्या. तू आहेस ना बाळा डॉक्टर, मग काही होत नाही मला. हे असं बघ मीतू, सगळी मस्करीच वाटते यांना. कसला हा आजार आला देव जाणे. मीतू मग रूममध्ये आली. मोहितची आठवण मनातून जात नव्हती. काय झालं असेल त्याच्या आयुष्यात की तो इतका ड्रिंक आणि स्मोकिंग करू लागला. पूर्वी कधी त्याने ड्रिंक आणि स्मोकिंग केल्याचे मला आठवत पण नाही. आमचा ब्रेकअप झाला म्हणून मोहित असा नाही. तो इतका लेचापिचा नव्हता. त्याला त्याच्या आई-बाबांची खूप जास्त काळजी होती. मग काय घडले असेल? मीतू या विचारातच झोपी गेली. सकाळी हॉस्पिटलमध्ये राऊंडला गेली. मोहितला चेक केले. रिपोर्टबद्दल फक्त कोरोना झाला आहे असं सांगितले. मेडिसिनने बरा होशील असं त्याला दिलासा दिला. मीतू आजही तशीच आहे जेव्हा मला सोडून गेली. नाही, तिने नाही, मी सोडले तिला आणि आयुष्याची नासाडी करून घेतली. आज मीतूचा किती रुबाब आहे, थाट आहे. ही मीतू आज माझी बायको असती. जर मी तेव्हा आईच्या विरोधात गेलो असतो तर? मोहित डोळे मिटून हा विचार करत होता. मीतू पेशंट चेक करत होती. मॅडम, तुम्हाला कॉल आला आहे तुमच्या घरून, लँडलाईनवर नर्स बोलली. मीतूने आपला मोबाईल चेक केला. तो सायलेंट असतो, पण त्यावर मिसकॉलही नव्हता. ती केबिनमध्ये आली. आईचा फोन होता. तिच्या बाबांना अचानक ताप भरला होता. तिने आईला बाबांना घेऊन हॉस्पिटलला यायला सांगितले. बाबांना तिने चेक केले. ताप साधा वाटत नव्हता. मग कोरोना टेस्ट केली तर पॉझिटिव्ह निघाले. बाबांना तिथेच तिने ॲडमिट केले. आईला घरी जायला सांगितले. नर्स, कोणाचा फोन होता मॅडमना? मोहितने विचारले. त्यांच्या आईचा होता. ओके नर्स, मला एक पेपर आणि पेन मिळेल का? हो, मी देते आणून, म्हणत नर्स गेली. मोहितला आतून हे फील होत होते की तो जास्त दिवस आता नाही जगणार. आपल्याबद्दल मीतूला जाणून घ्यायचे आहे हे तिच्या डोळ्यातले प्रश्न मला दिसतात, पण इथे ती माझ्याशी बोलू नाही शकणार, म्हणून मी तिला पत्र लिहिणार आहे असं मोहितने ठरवले.
नर्सने त्याला पेपर पेन दिला. इकडे बाबांची तब्येत खूप जास्त बिघडत चालली होती. मितूला समजत नव्हते काय करावे. तिच्या सरांनी पण बाबांना चेक केले, मेडिसिन बदलून दिले, पण काही फरक नाही पडला. मितूचे बाबा तिला कायमचे पोरके करून गेले. मितूवर दुःखाचा डोंगर कोसळला. मोहित तिला केबिनमध्ये भेटायला आला. सॉरी मितू, मी तुला इथे भेटायला आलो, पण जे झालं ते खरंच खूप वाईट झालं. स्वतःला सावर आणि आईला पण सांभाळ. हो मोहित, मी एक डॉक्टर आहे. मला माझ्या भावनांपेक्षा माझं कर्तव्य प्रथम आहे याची जाणीव आहे. तू ठीक आहेस ना मितू? हो, I am fine. तू काळजी घे मोहित. पुढे तिला त्याच्याशी खूप काही बोलायचे होते, पण नाही बोलू शकली. मोहितने ओळखले, मितू, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिळतील. त्याशिवाय मी मरणार नाही. Mohit, stop this nonsense. Mohit आपल्या बेडकडे आला. मितू बाबांच्या जाण्याने खूप दुःखी होती. मोहितने लग्नाला नाही बोलले. त्यानंतर तिने आईबाबांसाठी आणि लोकांच्या सेवेत आयुष्य घालवायचे ठरवले होते. आता बाबा नाही राहिले. आईसाठी तिला मन घट्ट करणे गरजेचे होते. मितू, 4 दिवस हॉस्पिटलला जाऊ नकोस, आई म्हणाली. आई, पेशंट खूप आहेत. कोरोना ही आवाक्याबाहेर चालला आहे. मी घरी बसून नाही राहू शकत. हो, मला समजते, पण फक्त 4 दिवस आपल्या आईसाठी. बरं आई, थांबते मी. मितूला आईची मनस्थिती समजत होती. 2 दिवस झाले होते मितू घरी होती, पण हॉस्पिटलमधले अपडेट घेत होती. मोहितची तब्येत आहे तशीच होती. रात्री तिला हॉस्पिटलमधून फोन आला. मोहितची तब्येत जास्त बिघडली होती. ती तडक तिकडे आली. मोहितकडे बघण्याची तिची मानसिकता नव्हती, पण डॉक्टर म्हणून तिचं कर्तव्य भाग पाडणं गरजेचं होतं. मोहितचे हार्टबीट्स खूप वाढले होते. अचानक त्याचा श्वासोच्छ्वास जोरजोरात होऊ लागला. त्याने मितूचा हात हातात घेतला. Sorry for once again doctor. आणि हसत हसत मोहितने आपला दम सोडला. मितूचे डोळे भरून आले. ती तडक तिथून निघाली. ती मोहितला असं बघूच शकत नव्हती. आज तिचा मोहित खऱ्या अर्थाने तिला एकटं करून गेला. बाबा गेले आणि आता मोहितही. यालाच पोरकं कोण म्हणतात का? मॅडम, एक मिनिट, नर्सने आवाज दिला. ती थांबली. मॅडम, ही चिठ्ठी मोहितने तुम्हाला द्यायला सांगितली आहे. मितूने चिठ्ठी घेतली आणि घरी आली. आधाशासारखी ती वाचू लागली. मितू, जेव्हा ही चिठ्ठी वाचत असशील तेव्हा कदाचित मी या जगात नसेन. मी तुझा गुन्हेगार आहे गं.
तुझं प्रेम मी लाथाडले, त्यामुळेच मला आज ही शिक्षा मिळाली. तुला नकार दिला आणि आईने जबरदस्तीने मामाच्या मुलीशी नयनसोबत माझं लग्न लावून दिले. मामाची मुलगी एक नंबर हट्टी आणि लाडावलेली. मला अजिबात पसंत नव्हती. पण आईने जीव द्यायची धमकी दिली म्हणून मी लग्न केले. पण बायको म्हणून नयनने मला कसलेच सुख दिले नाही. कारण तिने तुझा फोटो माझ्या कपाटात बघितला होता. ती सतत मला टॉर्चर करत राहिली. मी तिच्या जवळ गेलो तर अंगाला हात लावशील तर पोलीस कंप्लेंट करीन अशी धमकी द्यायची. यातूनच मग मी ड्रिंक आणि स्मोकिंग करू लागलो. माझ्या आयुष्याची बरबादी झाली होती. तुझी खूप आठवण यायची, पण भेटण्याचे धाडस नाही झाले. तू तुझ्या आयुष्यात पुढे निघून गेली असणार, मग मी का तुला अजून त्रास द्यायचा असा विचार करून गप्प राहायचो. तुला कधीही विसरलो नाही मितू, तू कायम माझ्या हृदयात होतीस. तुझ्या आठवणीवर जगत होतो. आयुष्याचा वीट आला होता, पण एकदा तुझी भेट व्हावी असं मनापासून वाटत होतं आणि आपली भेट झाली. तुला इतकी मोठी डॉक्टर झाल्याचे बघून खूप अभिमान वाटला मला. मितू, I am sorry. आता पुन्हा एकदा तुला सोडून जात आहे. माझी अवस्था बघता मी जास्त दिवस जगेन असं वाटत नाही. मितू, माझ्या शेवटच्या क्षणी तू जवळ असावीस बस. मी मग आनंदाने माझे प्राण सोडेन. I love you Mitu, काळजी घे. मोहित. मितू खूप रडत होती. Mohit, I love you too. तू परत ये ये रे. I need you. मी खूप एकटी पडली आहे. Mohit, please come back. हुंदके देऊन ती रडत होती. तशीच कधीतरी तिला झोप लागून गेली. सकाळी ती उठली. मोहितचं पत्र बाजूलाच होते. ते तिने कपाटात ठेवले. तिला हॉस्पिटलमधून फोन आला. आई, मला हॉस्पिटलला जावे लागेल म्हणत ती तयारीला लागली. भावनेपेक्षा कर्तव्य महत्त्वाचे होते हे तिला माहीत होते. बाबा, मोहित यांच्या आठवणीच्या पसाऱ्यात तिला अडकवून चालणार नव्हते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.